Restaurant style matar paneer masala घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये एक चमचा खाण्याचं तेल घालून घेऊयात. सोबतच एक बटरचा क्यूब आहे तो घालून घेऊया. आता यामध्ये पनीरचे क्यूब घेतले ते घालून घेऊयात. सोबतच एक अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि याला चव छान लागावी यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. आता एकसारखा हलवत आपल्याला हे पनीर थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवूनच आपण ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. पनीरमध्ये सॉफ्टपणा राहावा इथपर्यंतच हे पनीर परतवून घ्यायचं. पनीर भाजत असताना एकसारखं हलवत राहायचं आणि गॅस लहानच ठेवायचा, म्हणजे हे पनीर सॉफ्ट असं छान भाजलं जातं. आता हे भाजलेलं पनीर लगेच बाजूला ठेवून द्यायचं. आता गॅसवरती दुसरी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आवडेल तेवढं तेल घालून घ्यायचं. अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. आता यामध्ये थोडे खडे मसाले घालून घेऊयात. एक मोठी वेलची सोलून घेतली ती घालायची, दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची आणि थोडी लवंगा, एक तमालपत्र मोडून आपण यामध्ये घालून घेऊयात. खडे मसाले भाजत असताना गॅस लहानच ठेवायचा, म्हणजे या मसाल्यांचा संपूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरला जातो. आता यामध्ये चॉपरमध्ये अगदी बारीक केलेला कांदा आहे तो घालून घेऊयात. गॅस मध्यम करायचा आणि हा कांदा एकसारखा हलवत गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा भाजतोय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. सोबतच 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय तो घालायचा, 2 इंच आल्याचा तुकडा आणि थोडे काजू घालून पाणी न घालता याची पेस्ट बनवून घ्यायची. इथे आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. गॅसवरती कांदाही भाजून ठेवलाय, तोही कांदा आपण एकसारखा हलवत राहायचा आहे, नाहीतर कांदा करपू शकतो. इथे बघा कांदाही चांगला भाजला गेलेला आहे. आता तयार केलेली पेस्ट यामध्ये घालून घेऊयात. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि ही पेस्ट या कांद्यामध्ये एकजीव होईल इथपर्यंत मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हलवत राहायचं, खालून ही पेस्ट लागू शकते, यासाठी गॅस लहान करायचा आणि यावरती झाकण ठेवून याची 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसालाही चांगला शिजला जातो. तुम्ही पाहू शकता छान असं याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाला चांगला शिजला गेलेला आहे. आता यामध्ये बाकीचे बेसिक मसाले घालून घेऊयात. काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, धने पावडर 2 चमचे, घरचं लाल तिखट आवडीनुसार, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. गॅस लहानच ठेवायचा आणि हे संपूर्ण मसाले एकसारखे एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे.
अशा पद्धतीने संपूर्ण मसाला एकसारखा करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ताजे वाटाणे घालून घ्यायचे आहेत. इथे मी पाव किलो वाटाणे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. निवडल्यानंतर थोडं पॅनमध्ये घालून भाजून घेतलेले आहेत. हलका डाग पडेल इथपर्यंत. भाजल्यानंतर हे वाटाणे आपण यामध्ये घालून घ्यायचे. वाटाणे नेहमी भाजून वापरायचे. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊयात. जशी तुम्हाला ग्रेव्ही घट्टसर बनवायची आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. गॅस लहान करायचा आणि यावरती झाकण ठेवून याची 5 ते 7 मिनिट वाफ काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता छान असा हा मसाला शिजला गेलेला आहे. याला दाटसरपणाही खूप आलेला आहे. आता जे पनीरचे क्यूब आपण भाजून ठेवलेले होते ते पनीरचे क्यूब यामध्ये घालून घ्यायचे आणि एकसारखे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या ग्रेव्हीला दाटसरपणा छान असा आलेला आहे. आपल्याला जशी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्या. मी इथे थोडंसं पाणी अजून वाढवलेलं आहे. एकसारखं एकजीव करून घ्यायचं. तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर यामध्ये थोडी घालून घ्या. माझ्याकडे आत्ता नाही आहे म्हणून मी वापरलेली नाही आहे. झाकण ठेवायचं आणि याची 5 मिनिट पुन्हा वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनंतर हा मटर पनीर मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दिसताना तो खूप सुरेख दिसतोय. कशासोबतही खावा, रोटी असो, चपाती असो, भाकरी असो किंवा नान असो आणि राईस असला त्यासोबत खाल्ला तरी चवीला अप्रतिम लागतो. आता यावरती थोडीशी फ्रेश क्रीम घालून घ्यायची. फ्रेश क्रीम जर नसेल तर तुम्ही यावरती दुधावरची साई आहे ती मिक्सरमध्ये फेटून घ्यायची आणि यामध्ये घालून घ्यायची आणि एकसारखी एकजीव करून घ्यायची. चवीला अप्रतिम लागते. छान असा याला दाटसरपणा आला की आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. लगेच आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पनीर मसाला खाण्यासाठी सर्व करूयात. दिसताना तर दिसतोय ना हॉटेलसारखा, चवीलाही हॉटेलसारखाच लागणारा हा पनीर मसाला कसा झालाय तो कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.